तर मान्यवरांच्या हस्ते व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. सगळ्यात आधी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार आणि स्वागत माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सरांनी करावं अशी त्यांना नम्र विनंती. स्मृतिचिन्ह, तुळशीचं रोप असं या पुरस्काराचं, या सत्काराचं स्वरूप आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण सगळेच त्यांचं स्वागत करूया. यानंतर सह आयुक्त रंजन शर्मा सरांना मी विनंती करतो की त्यांनी उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचं या ठिकाणी स्वागत करावं. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात सगळेच त्यांचं स्वागत करूया. Shri Pravin Patil, additional C P west यांना मी विनंती करतो की त्यांनी केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री आणि आपल्या पुण्याचे लाडके माननीय श्री मुरलीधर मोहोळ यांचा तुळशीचं रोप आणि स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी स्वागत करावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अजय अतुल यांच्या गाण्यांना आपला उत्साह आम्ही पाहिलेलाच आहे. या मान्यवरांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर additional C P admin Shri Arvind Chawariya sir यांना मी विनंती करतो की त्यांनी उच्च तंत्र शिक्षण व संसदीय कार्यमंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांचं स्वागत करावं तुळशीचं रोप आणि स्मृतिचिन्ह देऊन. महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ सुद्धा इथे उपस्थित आहेत. अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे सरांना विनंती आहे की माधुरीताईंना आपण तुळशीचं रोप आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. पुणे पोलीस प्रस्तुत तरंग पुनीत बालन ग्रुप यांच्या सहयोगानं मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण जागेवर स्थानापन्न व्हावं आणि माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सरांना विनंती.